हाय हॅलो नमस्कार. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता सावी देवघरामध्ये असते, देवाची पूजा करत असते. तर अवंती व नीता वहिनी तिची मज्जा पाहत असतात व त्या दोघी खूपच खुश असतात. इकडे धैर्यच्या खोलीमध्ये दामिनी आलेली असते व त्याला बोलत असते, अरे धैर्य, तू त्या पोरीला बायको म्हणून स्वीकारत आहेस का? तर आता धैर्य खूपच चिडतो आणि दामिनी त्याला बोलू लागते, अरे तुला जमिनीच परत घ्यायच्या होत्या ना, तर तू दुसऱ्या मार्गाने घ्यायला पाहिजे होत्या, या पोरीशी लग्न करून नाही. तुला जमिनी तर परत घेता नाही आल्या, पण जेवढ्या होत्या ना त्याही घालवल्या, असं दामिनी धैर्यला म्हणत असते. तू या पोरीशी ना लग्न करूनच चूक केली आहे. तर आता धैर्य म्हणतो, आई खरंच मलाच काही समजत नाहीये, मी काय करू? दामिनी म्हणते, अरे ते जमिनीचं वगैरे ते तर सगळं झालं, आपल्याला त्या जमिनी मिळाल्या पण नाही, पण आता ही पोरगी पुढे काय नेमकं पुढं तिनं काय रचवून ठेवलंय हे कोणाला माहिती, आणि हे कसं निस्तारायचं हे बघ आता, असं दामिनी धैर्यला म्हणत असते. दामिनीच्या मनामध्ये एक आयडिया येते व ती धैर्यला सांगू लागते, हे बघ मोगाशी मी तिच्याकडे मोबाईल पाहतच नाहीये, तिने जेव्हापासून या घरामध्ये गृहप्रवेश केलेला आहे ना तेव्हापासून तिच्याकडे मोबाईलच नाहीये. तर धैर्य म्हणतो, हो का आई, खरंच बोलत आहेस का तू? दामिनी म्हणते, हो. आता ते दोघं प्लॅन करतात. तेवढ्यात धैर्य इकडे सावीकडे येतो. सावी देवपूजा करत असते. सावीच्या हातातलं देवाचं ताट धैर्य घेतो आणि खाली ठेवतो. सावीला हाताला धरून धैर्य तिला बाहेर ढकलून देतो. सावी म्हणते, अहो धैर्य, तुम्ही हे काय करत आहात? धैर्य म्हणतो, तू माझी बायको नाहीये मला सांगायला, मला जे वाटेल ना ते मी करेल. धैर्यनं जे काही देवा देवाचं ताट खाली ठेवलेलं असतं त्यामध्ये दिवा पेटलेला असतो. तर सावीच्या पदराला तो दिवा लागतो व नीता व अवंती हे पाहत असतात. त्या आग आग म्हणून ओरडत असतात, पण धैर्य त्यांचं काही ऐकतच नाही. सावीला ओढत ओढत तो खाली नेऊन ढकलून देतो आणि गंगाळामध्ये जे पाणी ठेवलेलं असतं ते सावीच्या अंगावरती ओतून देतो. धैर्य सावीला म्हणू लागतो, हे बघ आता आपल्या नात्याची तू आता शेवटची अंघोळ मी तुला घातलेली आहे. सावी बोलते, अहो धैर्य, हे तुम्ही काय बोलत आहात? तर आता धैर्य म्हणतो, आपलं नातं इथेच थांबलं. पाहूयात आता सावी व धैर्यमध्ये कोणत्या नात्याचं प्रवेश निर्माण होतो हे पाहण्यासाठी चॅनलला.